Hello guys, welcome back to Darshu's Empire. Good morning. तर इथे माझी सकाळ झालेली आहे आणि आज अजिबात उठायची इच्छा नव्हती. तुम्हाला माझ्या डोळ्यांवरून दिसत असेल, पण उठावं लागलं, कारण की घर आहे, काम करावं लागणार आहे, सकाळी उठावं लागणार आहे. आपण नाही उठलो तर कोण करणार आहे? तर सर्वात आधी इथे मी अंगण वगैरे झाडून घेतलं होतं, पाणी टाकलं होतं, कारण की फ्रेश वाटतं म्हणून. आणि नंतर मिस्टरांचा नाश्ता वगैरे करून दिला आणि त्यानंतर म्हटलं चला आपण भाजीची तयारी करू. तर भाजी पाहत होते तर मिस्टरांची आज फरमाईश होती की तू चण्याची डाळ टाकून कोबीची भाजी कर. तर माझ्याकडे तर चण्याची डाळ काही नव्हती, तर मी तुरीची डाळ टाकली. आणि आपण वेगवेगळ्या डाळी टाकून करू शकतो ही भाजी. काही जण मु मुगाची डाळ टाकतात, काही तुरीची टाकतात, काही चण्याची टाकतात. तर माझ्याकडे चण्याची डाळ नव्हती म्हणून मी तुरीची टाकली आणि खूप मस्त भाजी होते ती. खरं तर ह्या विदर्भाकडे जास्त ही भाजी मी केलेली कधी पाहिलेली नाही आहे, पण मराठवाडा भागाकडे ही भाजी खूप केली जाते, अशा पद्धतीने केली जाते. म्हणजे ही भाजी नाही, अशा पद्धतीने भाजी केली जाते. आणि इथे मी म्हटलं आता कोबी वगैरे धुवून घेते, पण मला नंतर असं वाटलं की कोबी कमी पडेल म्हणून मी अजून घेतली. आणि इथे मी एक तासापासून ही डाळ भिजत ठेवलेली होती. आणि बघा ना, आजकाल इतकी पावडर येते सगळ्या गोष्टींमध्ये की इतक्या तीन चार पाण्यांनी मी ही डाळ धुतली तरीसुद्धा त्याच्यामध्ये किती पावडर आहे. तर मला असं वाटतं मला परत एकदा ही डाळ स्वच्छ धुवून घ्यावी लागेल. तर चला तर मग मी ही डाळ एकदा स्वच्छ धुवून घेते. आणि इथे डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे ना, आता ती आपण मुरत ठेवू. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. पण आज नाही, एका चुटकीतच कणिक मळ. अरे वा, झालं आहे आपलं कणिक मळून. इथे मी भाजीची तयारी करून घेतली. कांदा, लसण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली, कारण की मला ते प्रिझर्वेटिव्ह पेस्ट अजिबात आवडत नाही, मला वेळेवरच केलेली आवडते. इथे कढई तेल टाकलं आहे, कांदा टाकलेला आहे, जिरं मोहरी तर आपण टाकतोच प्रत्येक भाजीत. आणि मी डाळ टाकली की डाळ म्हणजे छान ती वाफेवर थोडीशी वाफवून घेते, म्हणजे कसं ती कच्ची राहणार नाही. आणि तोपर्यंत म्हटलं चला, माझ्याकडे वॉटरमेलन होतं आणि ते खूप फिक्कं होतं, तर ते पडूनच होतं तसं अर्धं. तर म्हटलं काय करायचं, तर म्हटलं याचं ज्यूस करूया. तर मी पुढे तुम्हाला दाखवतेच ते मी कसं केलं. आणि थोडीशी हळद टाकली, हळद छान हे होऊ दिली आहे, तेलात मुरू दिलेली आहे. आणि बस बाकी जगभरातले सगळे मसाले टाकलेले माझ्याकडे होते तेवढे, तुम्ही पण तेवढे सगळे टाकू शकता. आणि त्यानंतर मी टोमॅटो टाकला आहे की जेणेकरून आपले मसाले जळले नाही पाहिजे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं त्यामध्ये आणि पुन्हा एकदा छान एकजीव करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर कोबी त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि मोठ्या गॅसवर आहे ना ही कोबी पूर्णपणे एकजीव करून घ्यायची. त्याने काय होतं, वाफेमुळे ती कोबी वाफली जाते आणि चिंबली जाते. त्यानंतर आपल्याला अंदाज येतो की ह्या भाजीला किती मीठ लागणार आहे, कारण आपण जास्त असताना जर मीठ टाकलं ना तर ते मिठाचं प्रमाण जास्त होतं. त्याच्यामुळे आपण काय करायचं, छान मोठ्या गॅसवरती चिंबू द्यायची आणि त्याच्यानंतर मीठ टाकायचं. आणि नंतर मी याला वाफ येण्यासाठी ठेवून दिलेले आहे, कारण आपण छान एकजीव करून घेतली भाजी. बस आता झाकण ठेवून दिलेलं आहे आणि छान वाफ येऊ द्यायची. तोपर्यंत मी मिक्सरमधून जे जे स्लाईस केले होते वॉटरमेलनचे ते वाटून घेतलेले आहे आणि आता याच्यामध्ये थोडीशी साखर ॲड केलेली आहे आणि बिलकुल अंदाजे केलेले आहे, काहीच प्रमाण वगैरे घेऊन मी केलेलं नाही आहे. आणि आता परत एकदा मी मिक्सर फिरवून घेते, ते पण आपण करूया एका मिनिटात. तर हे बघा इथे झालं आहे बारीक करून आणि आपण आता एकदा त्याला एकसारखं करून घेऊ, बघून घेऊ की काही राहिलेलं तर नाही आहे. आणि मी एक दोन स्लाईस आहे ना मुद्दामून ठेवल्या होत्या, कारण की कारण छान लागतात त्या आपण जेव्हा ज्यूस पितो तेव्हा. तर इथे आता मिक्सरमधून बारीक झालेलं आहे आपलं ज्यूस. आता आपण छान चहाच्या गाळणीने किंवा तुमच्याकडे जर ज्यूस गाळण्याची गाळणी असेल तर त्याच्यानी पण तुम्हाला गाळता येईल, पण मी इथे चहाच्या गाळणीनेच गाळून घेते. आणि इतकं स्मूथली ते खाली शिफ्ट होतं आहे ज्यूस, खूपच व्यवस्थितरित्या गाळलं जातं आहे ते, जास्त काही कष्टही पडत नाही आपल्याला आणि आपल्याकडचं फळ वायाही जात नाही. खूप टेस्टी लागतं हे, मी याच्या आधीही बनवलेलं होतं आणि खरंच खूप खूप मस्त लागतं हे. आणि आपण हे गाळून झाल्यानंतर जो त्याचा पल्प उरतो ना तो सुद्धा वाया जात नाही, कारण आपण हे बाहेरचे इतर प्रोडक्ट लावतो त्याच्यापेक्षा हे जे नॅचरल आहे फ्रूटचं ते जर आपण चेहऱ्याला लावलं तर जास्त फायदा होतो. याच्यामध्ये हा जो पल्प उरला याच्यामध्ये आपण डाळीचं पीठ म्हणा, गव्हाचं पीठ म्हणा तेही टाकू शकतो आणि त्याचं छान एक फेस पॅक बनवू शकतो आणि ते पण लावू शकतो, असाही त्याचा उपयोग करू शकतो किंवा आपण डायरेक्टसुद्धा ते अप्लाय करू शकतो. त्याच्याने आपल्याला नॅचरल इफेक्ट मिळतो स्किनवर. आणि इथे आता आपली भाजी शिजत आलेली आहे मस्त, तेवढ्या पाच मिनिटामध्ये छान आपलं ज्यूसही बनवून झालं आहे. इकडे भाजी शिजलेली आहे. आता मी पटकन पोळ्या करून घेते आणि आज एकच पोळी दाखवते तुम्हाला, कारण की मग खूप मोठा व्लॉग होतो, मग मला कमेंट येतात की तुम्ही छोटा व्लॉग बनवत जा, त्याच्यामुळे मी आता शॉर्टकटच दाखवत जाते. तर इथे आपली एक पोळी झालेली आहे, आता मी पटकन बाकीच्या पोळ्या करून घेते. आणि इथे भाजीमध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे मस्त. आणि हे बघा मी इथे फेस पॅक चेहऱ्याला लावलं होतं, पण पण ते रेकॉर्ड करायचं तेवढं राहून गेलं, पण तुम्ही समोर बघू शकता की याचा रिझल्ट नॅचरल ते नॅचरलच असतं. आणि हे बघा आता बस मी इथे जेवायला बसलेली, सगळे कामं झालेत आणि मी खतरो के खिलाडी एन्जॉय करते मस्त. आणि आता मी फ्रीजमधून ते ज्यूस काढलेले आणि त्याच्यामध्ये मस्त चाट मसाला टाकलेला आहे आणि ज्यूस रेडी आहे.
चला तर मग मिस्टर आलेले आहेत घरी, त्यांना आपण हे देऊ आणि त्यांना मी सांगतच नाही की हे कसलं आहे म्हणून. बघू आपण ते ओळखता का आणि कसं झालं त्यांची रिॲक्शन घेऊ आपण. चलो अहो ट्राय करून बघा, आज बनवलं मी.
काय आहे?
बघा का काय आहे सांगा.
एक नंबर.
छान झालं?
खरंच छान.
कसलं आहे?
टरबूजचं आहे ना?
हम्म.
छान बनवलं.
तुम्ही टरबूज आणलं होतं ना मला, तर ते अर्ध राहिलं होतं आणि ते बिलकुलच फिक्कं होतं, त्याच्यात काहीच साखर नव्हती.
अच्छा. हां. ओके.
मग मी त्याचं हे बनवलं.
खूप छान आहे.
खरंच.
हम्म.
इथे आलाय माझ्या मिस्टरांचा खास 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 अगदी खास मित्र आणि ते दोघं चाललेत बाहेर, तर म्हटलं चला यांचा एक शॉट घेऊया.
मिस्टरांचं पिऊन झालेलं आहे ज्यूस. आता मी थोडंसं त्यांना म्हटलं की थोडं माझ्यासाठी पण राहू द्या आणि आता आपण पिऊन बघू की कसं झालंय. तर आहा, खूप मस्त झालंय. म्हणजे वाटतच नाही आहे की हे लेफ्ट ओव्हर वॉटरमेलनचं आहे असं, की म्हणजे खरंच खूप खूप टेस्टी झालेलं आहे. त्यामुळे बघा, तुम्ही करून बघू शकता की आपलं असं उरलेलं फळ हे वायाही जात नाही, त्यानंतर आपलं ज्यूसही पोटात जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की त्याचं जो काही पल्प हा उरलेला होता तो मी चेहऱ्याला लावला होता आणि सॉरी ते घ्यायचं राहिलं.
चला तर मग आजचा व्लॉग इथेच एंड करते. केसांना तेल लावून घेतलेलं आहे मस्त, आणि कारण उद्या करायचं आहे हेअर वॉश. आता खूप झोप येते. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. Bye bye, take care.